शिवसेना शिंदे गटातील जुना गट राष्ट्रवादीच्या वाटेवर, दिलेला शब्द पाळला नसल्याने नाराजी. मिरजेतील शिवसेना एकनाथ शिंदे गटामधील काहीशी अस्वस्थता निर्माण झाली आहे. शिवसेना शिंदे गटातील एक जुना गट हा नाराज असल्याचं चित्र असून हा गट राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचं समजतं.
गणेश उत्सवानंतर नाराज असलेला गट हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची आपली भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता वर्तवली जाते. शिंदे गटामध्ये आल्यानंतर त्यांची पदावरून धुसफूस चालू होती. जिल्हा प्रमुखांनी त्यांना लवकरच आपली पदे देण्यात येतील असं सांगितलं होतं, पण वर्ष झाले अजूनही पदे दिली नसल्यानं या गटाकडून नाराजी व्यक्त केली जाते. यामध्ये महत्त्वाचे दोन व्यक्ती आहेत, त्यांना दिलेला शब्द पाळला नसल्यानं त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. या नाराज गटामुळे सुरुंग लागणार का हे पाहावं लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.